सांगली जिल्हा पोलीस दलाचे आश्रयणेवारील काही नामांकित पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सन 2024 करिता उल्लेखनीय कामगिरी बजावली असून दिनांक 5 मे 2025 रोजी माननीय पोलीस महासंचालक यांच्या सन्मानचिन्ह घोषणेमध्ये स्थान मिळवलं. या अधिकाऱ्यांनी त्यांच्या कर्तव्यनिष्ठ सेवा, उत्कृष्ट तपास, शिस्तबद्ध कामकाज आणि उल्लेखनीय योगदानाने जिल्हा पोलीस दलाचं नाव राज्यभर उज्ज्वल केलं. त्यांच्या यशाबद्दल जिल्हा पोलीस प्रमुख आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अभिनंदन केलं. श्री राजेंद्र विलासराव पवार, संपर्क मोटार परिवहन विभाग, सांगली. प्रवर्ग 6, मोटार परिवहन विभागातील चालक व कर्मी अपघात न करता 20 वर्षांची उल्लेखनीय सेवा. श्री अजित राजाराम काळेकर, पोलीस 1466, स्थायी गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली. प्रवर्ग 3, सर्वसामान्य सन्मान्य कर्तव्य गुन्हेगारी यंत्रणेमध्ये गुप्त तपास कार्य. श्री दीपक बाबनराव ढगे, पोलीस 129, इस्लामपूर पोलीस ठाणे. प्रवर्ग 7, सेवा 25 वर्ष, उत्तम लेखी सेवावळ. श्री रामभाऊ शिवा सावळे, पोलीस 1021, विटा पोलीस ठाणे. प्रवर्ग 8, सेवा 15 वर्ष, उत्तम लेखी सेवावळ. श्री आनंदराव गंगाधर पाटील, पोलीस 1099, विटा पोलीस ठाणे. प्रवर्ग 8, सेवा 15 वर्ष, उत्तम लेखी सेवावळ. श्री विवेक नवनाथ जांगळे, पोलीस 1496, पोलीस मुख्यालय, सांगली. प्रवर्ग 5, शिपाई स्तरावरील उल्लेखनीय प्राप्ती व कार्य. हा सन्मान त्यांच्या कार्यक्षमतेचा आणि निष्ठेचा गौरव असून सांगली जिल्ह्यासाठी ही अत्यंत अभिमानाची बाब आहे.